पुस्तकांच्या वाचनाच्या गोडीला चालना मिळावी ह्याच उद्देशाने सन्मान्य राजसाहेबांनी या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हे महत्त्वाचं आहे. त्यावेळेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे हे ठणकावून सांगणारा जर नेता कोण असेल तर तो आमचे राजसाहेब ठाकरे आहेत.
अभिजात मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अभिजात पुस्तक प्रदर्शन 2025चं आयोजन केलेलं आहे. या प्रदर्शनात विविध पुस्तकं पाहायला मिळतात, वेगवेगळी आकर्षणं आहेत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे नेते Sandeep Deshpande आहेत. संदीपजी, काय सांगाल? पुस्तक प्रदर्शन आहे, एकतर अनोखी कल्पना आहे, अनोखी म्हणणार नाही पण एक जगावेगळी कल्पना आहे, अभिजात भाषेचा गौरव करण्यासाठी पुस्तक प्रदर्शन भरवणं, कारण सहसा पुस्तकांच्या भानगडीत कोण पडत
नाही, आज कसं आहे की मराठी भाषेतली पुस्तकं असणारी दुकानं किंवा असणारी ग्रंथालयं थोडी प्रमाणात कमी होत आहे, तर त्या पुस्तकांच्या वाचनाच्या गोडीला चालना मिळावी ह्याच उद्देशाने सन्मान्य राजसाहेबांनी या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि खूप मजा आली. 100च्या वर स्टॉल आहेत, म्हणजे तुम्ही इथे महिनाभर जरी फिरलात तरी ती पुस्तकं बघायला तुम्हाला कमी वेळ मिळणार आहे. आणि खूप फिरतोय, खूप छान छान पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं आहेत. हे कुठल्या विषयावर पुस्तक नाही असं नाही आहे आणि आता काही काही दुर्मिळ ग्रंथसुद्धा इथे उपलब्ध आहेत. मला वाटतं सगळ्यांनी आवर्जून या पुस्तक प्रदर्शनाला भेट द्यावी.
नाही. थोडासा वेगळा प्रश्न घेतो. काल जे आपला कार्यक्रम झाला मराठी भाषा गौरव दिनाचा, मराठी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे अतूट नातं आहे, ते पुढेही चिरंतर राहील असं स्वतः राज ठाकरेही सांगतात. मात्र मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याचं श्रेय घेण्यासाठी आणि ते श्रेय घेऊन मराठी भाषा गौरव करण्यासाठी
सोडा हो, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हे महत्त्वाचं आहे. कोणाला काय फालतू श्रेय घ्यायची ते घ्यावी, पण नरेंद्र मोदी जेव्हा इथे आले होते शिवतीर्थावर त्यावेळेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे हे ठणकावून सांगणारा जर नेता कोण असेल तर तो आमचे राजसाहेब ठाकरे आहेत. आणि त्यांनी कुठली राज्यसभा मागितली नाही, काही विधानसभा मागितली नाही पाठिंब्याच्या बदल्यात. त्यांनी सांगितलं की माझ्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. मला तर वाटतं ह्यातच सगळं आलं.
काय सांगाल प्रेक्षकांना या पुस्तक प्रदर्शनासाठी भेट देण्यासाठी आवाहन काय कराल? शाळेची मुलंही आपल्याला आलेली पाहायला मिळतात.
नाही, निश्चित मी तुम्हाला सांगितलं अनेक विषयांवरची पुस्तकं, कुठल्या विषयावर पुस्तक नाही अशातला भाग नाही. सगळ्यांनी आवर्जून या पुस्तक प्रदर्शनाला भेट द्यावी. आपल्याला आवडेल ती पुस्तकं बघावीत, चाळावीत, सगळीच चाळावीत मी तर म्हणेन, पण ज्या विषय आवडेल त्यावरची अनेक पुस्तकं आहेत ती चाळावीत, आवडेल ती विकत घ्यावीत, वाचावीत. इथे बाजूला आपण काही पुस्तकांचं म्हणजे तुमच्याकडे जी जुनी पुस्तकं आहेत ती आणून नवीन पुस्तकं तुम्हाला अशा पद्धतीचे प्रदर्शन तिलाही भेट द्यावी.
नक्कीच. त्यामुळे मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आयोजित या पुस्तक प्रदर्शन सोहळ्यात प्रत्येकाने भेट द्यावी आणि इथली पुस्तकं चाळावीत, आपल्याला आवडेल ते पुस्तक घेऊन जावं, अशानेच मराठी भाषा जिवंत राहील असं मत जे आहे ते Sandeep Deshpande यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन कृष्णा बुरसेसह मी प्रणव डमाले, मनसे सोशल, मुंबई.